नमस्कार मित्रांनो. सध्या आपल्या देशामध्ये न्याय मिळणं खूप कठीण झालं आहे. कारण कसं आहे, जर न्याय जर कोर्टामध्ये गेलं तर न्याय कधी भेटेल किंवा आपल्या बाजूने निकाल कधी लागेल हे कधीच म्हणजे सांगू शकत नाही. कारण ते केस कसं आहे, वर्ष, 2 वर्ष, 4, 5, 10, 15, 20 वर्ष चालेल किंवा नाही ह्याची कोणी गॅरंटी देऊ शकत नाही. कारण कसं आहे, जो काही आपल्या देशातील जे काही जनता आहे, जे काही सामान्य जनता आहे, ती जनता एक म्हणजे आपल्या एक देशातील जे काही न्यायव्यवस्था आहे तिच्याकडे कुठेतरी एक आशेचा किरण बघत असते की बाबा कसं इतर जरी कोणी आपल्याला न्याय नाही दिला तरी जी काही हे आहे सुप्रीम कोर्ट असो किंवा जे काही आपले जे काही वेगवेगळ्या ज्या काही न्यायव्यवस्था आहेत त्या आपल्याला आज ना उद्या न्याय देतील. पण ते सध्या कसं आहे, मुश्किल होऊन बसलं आहे. कारण बघा ना, निवडणूक आयोग ही एक स्वतंत्र एक संस्था आहे, एक संवैधानिक संस्था आहे. तिला म्हणजे एक स्वतःचे अधिकार आहेत, पण ती तसं काम करताना दिसत नाही. ती एक कुठेतरी सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करत आहे. आणि कसं आहे, सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा एक म्हणजे कसं आहे, त्याच्यावरनं सुद्धा लोकांचा विश्वास उडत चालला आहे. आणि आपली जे काही हे जे काही सत्ताधारी पक्ष आहेत, कुठेतरी ह्या संस्थावर जे काही ह्या अशा संस्थांना एक स्वतंत्रपणे त्यांना काम करता यावं, निष्पक्षपणे आपल्या देशातील निवडणुका म्हणजे घेण्यात याव्या, ही त्यांच्याकडून भूमिका आहे. पण तसं होत नाही आहे. हा सर्वात प्रश्न मोठा आहे. कुठेतरी केंद्रातील सत्ताधारी पक्षाच्या ते दबावाखाली काम करत आहे असं झालं आहे. त्याच्यामुळं मग जर सामान्य जनतेला न्याय भेटत नसेल तर मग नेमकी जायचं कुठं? हे तर आपल्या देशातील एक म्हणजे लोकशाही जाऊन हुकुमशाहीचा म्हणजे एक हे म्हणावं लागेल सध्या येत आहे आणि तसंच होत आहे ती. काल जर पाहिलं तर काल सुप्रीम कोर्टाने आता कसं आहे, 1.5-2 वर्ष झालं जे काही चिन्हाबाबत एक निकाल काल येणार होता तो आता सुप्रीम कोर्टाने पुढे ढकललेली सुनावणी. म्हणजे नेमकं जायचं कुठं? जर ज्या एखाद्या संस्थेकडं किंवा एखाद्या व्यक्तीकडं जर एक न्याय भेटेल किंवा ती व्यक्ती न्याय देईल किंवा ती संस्था न्याय देईल, जर अशाच जर उद्देशाने तो माणूस त्याकडे बघत बसला आणि नंतर तोच माणूस म्हणतोय तर आपण न्याय हा नंतर दिला जाईल किंवा नंतर हे बघू किंवा नंतर ह्याच्यावर सुनावणी होईल, तर मग किती अवघड आहे. त्याच्यामुळं कसं आहे, आपल्या देशात सध्या खूप भयंकर परिस्थिती आहे. त्याच्यामुळं कसं आहे, प्रत्येक जी काय संस्था एक संविधानिक, त्यांनी कसं आहे व्यवस्थित त्यांचं काम करणं हे सध्या खूप गरजेचं आहे. नाहीतर आपला देश हा हुकुमशाही झाल्याशिवाय कधीच राहणार नाही. खूप खूप धन्यवाद.